सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामध्ये दीडशे वर्षांपासून महिलांनी हनुमानाचा रथ ओढण्याची परंपरा आज देखील कायम आहे. संगमनेर शहरामधील चंद्रशेखर चौकामध्ये हनुमान जयंतीनिमित्त शेकडो महिला सकाळी निघालेल्या हनुमान रथ मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. पवनपुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय असा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात संगमनेर शहरामधील शेकडो महिलांनी हनुमानाचा रथ ओढलाय. हनुमान जयंतीनिमित्त संगमनेर इथे स्वातंत्र्यपूर्व काळापासून या संगमनेर शहरामध्ये रंगारी येथील रणरागिणी असणाऱ्या झुंबरबाई औसक यांनी ब्रिटिश सरकारची परवानगी नसताना देखील हनुमानाचा रथ ओढण्याचं धाडस दाखवलं होतं आणि तेव्हापासनं महिलांनी हनुमानाचा रथ ओढण्याची परंपरा अखंडपणे सुरू आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यापासून वाजत गाजत भगवा ध्वज आणण्याची परंपरा आज तागायत नित्य नियमानं सुरू आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी शहरामधील चंद्रशेखर चौकात मोठा मारुती मंदिराच्या जवळ भगवा ध्वज घेऊन आले आणि तिथे उभ्या असणाऱ्या हनुमान रथाला भगवा झेंडा त्यांनी रोवला आणि त्यानंतर जमा झालेल्या शेकडो महिलांनी हनुमान रथ ओढण्यास सुरुवात केली. चंद्रशेखर चौकामधनं निघालेल्या या रथाची मिरवणूक रंगार गल्ली, कॅप्टन लक्ष्मी चौक तसेच संगमनेर नगरपालिका मेन रोड, चावडी, गांधी चौक तसेच बाजारपेठ, नेहरू चौक या मार्गाने पुन्हा चंद्रशेखर चौकामधील मोठा मारुती मंदिराच्या जवळ येऊन या मिरवणुकीची सांगता झाली आहे.
वेळ आहे, आज रथ ओढण्याची पण खूप आनंद होतोय आणि अ, सर्व महिला तिथून रथ ओढून अ, पुढे घेऊन जातात. त्यात नारी शक्ती जी आहे ती अ, दिसून येते आणि अ, म्हणजे अ, तसंच हनुमान जे आहे ते बाल ब्रह्मचारी होते, पण त्यांचा रथ ओढण्याची जबाबदारी जी आहे ती महिलांकडे आहे. हे बघून कुठे ना कुठे आपण रूढी परंपरांमध्ये बदल जो आहे तो आणत आहोत आणि ते संगमनेरपासनं होत आहे आणि वर्षानुवर्ष हे होत आहे. अ, हे नवीन नवीन जगाकडे चालण्याचा एक अ, मार्ग दिसत आहे.
तर इथे महिलांना रथ ओढण्याचा मान दिला जातो. काय अभिमान आहे आणि काय आनंद असतो संगमनेरात आज?
अ, संगमनेर येथे हनुमान जयंती, रामनवमी फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आहे. परंतु ज्यावेळेस इंग्रजांनी अटकाव केला की यावेळेस हनुमानाची मिरवणूक काढायची नाही, परंतु झुंबरबाई औसक नावाच्या एक रणरागिणी त्यांनी ही रथ ओढायला सुरुवात केली. जे महिलांनी रथ ओढला तेव्हापासूनची ही परंपरा आहे की इथं महिलांना हा रथ ओढण्याचा मान दिला जातो. याचा निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे की ज्यावेळेस स्त्रियांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते, आज आम्ही वेगवेगळ्या पदांवर आहोत, परंतु जेव्हा अधिकार नव्हते त्यावेळेस झुंबरबाई औसक या रणरागिणीचा हा एक काम, एक कार्य आम्ही सगळ्या महिला इथे उत्साहाने जोरात करत असतो. हनुमान जयंतीच्या शुभेच्छा.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.